नमस्कार मित्रांनो, आष्टी विधानसभा मतदारसंघाचे संघाचे अपडेट आहे. आष्टी मतदारसंघामध्ये पहिल्या फेरी अखेर सुरेश धस यांनी विक्रमी आघाडी घेतलेली आहे. पहिल्या फेरीमध्ये पोस्टल मतदानामध्ये सुद्धा सुरेश धस यांनी आघाडी घेतली होती आणि पहिल्या फेरी अखेर सुद्धा सुरेश धस जे भाजपचे उमेदवार आहेत यांनी आघाडी घेतलेली आहे. आष्टी मतदारसंघामध्ये चार दिग्गज असे उमेदवार आहेत. पहिल्या फेरी अखेर सुरेश धस यांना चार हजार दोनशे चाळीस मते पडलेली आहेत. अपक्ष उमेदवार <clears throat> OBC नेते भीमराव धोंडे यांना दोन हजार तीनशे एकसष्ट मते पडलेले आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार शेख महबूब यांना बाराशे एक्कावन्न मते पडलेली आहेत आणि अजित पवार गटाचे उमेदवार बाळासाहेब आजबे यांना अकराशे सहा मतं पडलेली आहेत. यामध्ये पहिल्या फेरी अखेर भाजपचे उमेदवार सुरेश धस यांना अठराशे एकोणऐंशी मतांची आघाडी मिळालेली आहे. सुरेश धस यांना पहिल्या फेरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतं पडलेली आहेत. सुरेश धस यांनी ही या निवडणुकीमध्ये आपली पूर्ण ताकद पणाला लावली होती, प्रतिष्ठा पणाला लावलेली होती आणि खऱ्या अर्थानं त्या प्रतिष्ठा पणाला लावल्या प्रतिष्ठेचं चीज होताना दिसत आहे. पहिल्या फेरीमध्ये सुरेश धस, माजी मंत्री सुरेश धस यांना अठराशे एकोणऐंशी मतांची आघाडी मिळालेली आहे. आपण आणखी कनेक्ट राहूया. दुसऱ्या फेरीचा तात्काळच आपण निकाल या आपल्या माध्यमातून देणार आहोत, त्यामुळे आमच्याशी कनेक्ट राहा, कुठेही जाऊ नका.